अंबड नगर परिषद निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचे 22 पैकी 22 उमेदवार निवडून येतील, आमदार Narayan kuche. अंबड नगर परिषदेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकेल, केदारदादा कुलकर्णी. राज्यभरात स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली आहे. त्याचप्रमाणे Jalna जिल्ह्यातल्या अंबड नगर परिषदेचा बिगुल वाजलाय. दरम्यान सर्व राजकीय पक्षांनी निवडणुकांसाठी दंड थोपटले तर अंबड नगर परिषद निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचे 22चे 22 उमेदवार निवडून येतील. नगराध्यक्षपदाचा उमेदवार सुद्धा निवडून येईल, याच्यात कुठलीही शंका वाटत नाही, अशी प्रतिक्रिया आमदार Narayan kuche यांनी दिली आहे. तसेच अंबड नगर परिषदेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकेल असा दावा भाजपा रासपा युतीचे नगर अध्यक्षपदाचे उमेदवार केदारदादा कुलकर्णी यांनी केलाय. दरम्यान अंबड नगर परिषद निवडणुकीत सर्व राजकीय पक्षांची जोरदार तयारी सुरू असल्याचं पाहायला मिळत असून अंबड नगर परिषदेवर कुणाचा झेंडा फडकेल हे येणारा काळ ठरवेल.